हाय का ओळख?
ध्यान राहत.
हा.
ओळख आहे पण ध्यान राहत.
हा, ध्यान राहत नाही. आ, किती हुडकलो तुम्हाला, किती हुडकलो तुम्हाला, लय हुडकलो
ध्यान हा कुठं मी असं काम करतो बंद.
बंगल्यात, पण लय शोधलो की तुम्हाला. तुम्हाला लय दो, दोन आठवडे झालं शोधतोय तुम्हाला. गेल्या शनिवारी भेट झाली होती आपली.
झाल्या ध्यान नाही मला, ध्यान राहत.
हा, ध्यान राहत नाही, अवघड आहे मग. का करला आता इथं?
या बा- पुण्या असलं बोललं की करायचं, जायचं त्यांच्या मागे, गवत बिवत करायचं.
हा, काढायचं. की एवढ्या वयात किती वर्ष काम करणार आता? किती वर्ष काम करणार?
मग काय करायचं, चालतं त्यावर करायचं.
हा, चालते तवर करायचं. पोरानं काही मनावर घेतलं का नाही मग?
काय माहित नाही, माहित नाही.
हा, पोरग काही म्हणलं का नाही पुन्हा? काहीच नाही. आता एकटंच एकटंच का?
मी म्हातारी आहे ना.
हा, जेवण केलं का नाही मग?
हा केलं
केलं. राहायला वगैरे घर आहे का नाही?
आहे
आहे का? का काही सोय करायची आहे? सोय वगैरे करायची आहे काही? राहायची, खायची,
आहे सगळं आम्हाला.
सगळं आहे. हा, लय जणांनी विचारले हो तुमच्याबद्दल. हा, त्या बाबाची मदत करायची म्हणले, राशन बिशन देऊ म्हणले. हा, कसं बोल ना गेला आज? काय झालंय? काय झालं? बोल ना गेला,
का?
बोल ना, का बर गेला?
म्हणजे
गप का बर बसला?
मग काय करू, उडी मारू का?
बोलत नाही आज.
काय बोलायचं
हा, भूक लागली मग पैसे देऊ का?
नाही, काय नाही,
एवढं नाराज का बर झाला?
काय नाराज काय केली नाराज बा कापला काय
हा हा, काय झालंय? काही दुखलाय? तब्येत बरी नाही का बाबा? तब्येत बरी नाही?
जावा जावा.